प्रचंड ऊन पडलेलं आहे आणि उन्हामध्ये वेसाव्यासाठी हे मेंढरं झाडाखाली आलेले आहेत आणि या ठिकाणी आपला एक समाज बांधव मेंढी माऊलीचं दूध काढतोय. बहुतेक त्यांच्या चहाची तयारी या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्यांच्याकडून या संदर्भातली आपण अधिक माहिती घेऊया. दादा, ऊन पडले हो म्हणून मेंढीच्या दुधाचा चहा करायचा काय प्रयत्न वगैरे चालू आहे काय?
व आता ऊन लागाले म्हणून झाडाखाली मारल्यात. मग आता चहा करायचा पेरेन चोला चहाला ठेवलंय.
हां हां
मग आता दूध काढून चहात घालायचं आणि चहा प्यायचा.
हां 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 हां
ही दूध वनस्पती असते हो. माणसा रोगराई असली तर सगळं जायला पाहिजे.
हां
एवढं दूध चांगलं आहे बकऱ्याचं.
हां हां हां.
मग
नाव काय तुमचं?
नाव आहे बघा सिद्धू सुरेश बनकर, गाव ग गडमुडशिंगी, हां, जिल्हा कोल्हापूर, तालुका करवीर.
गाव? गड मुडशिंगी. बर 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 बर. किती आहे ते मेंढरं तुमची?
ही बकरी आमची एक दीडशे आहेत बघा, दीडशे बकरी आहेत.
हां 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 हां
आता ऊन लागाले म्हणून झाडाखाली आणून मारले आहेत. मग आता जरा दूध काढायचं, चहा करून प्यायचं आणि बकरी घेऊन जायचं हिंडवायला आता.
हां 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 हां.
आणि मग
ऊन लागते की नाही?
अहो ऊन लय लागायला आलंय हो, म्हणून तर झाडाखाली मारायची आता.
हां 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 हां.
मग
मेंढीच्या दुधाचा चहा.
चहा चांगला होतोय, घट होतोय चहा.
हां हां.
होय,
अरे वा, पांढरं शेपूट, घट्ट मोठं दूध आहे.
हे दूध वनस्पती आहे साहेब हे.
हां हां हां.
मग
बरोबर, वनस्पती दूध आहे का?
हा वनस्पती दूध आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जरा हे सांच्या चार वाजता आम्हाला जर चहा करून प्यायला पाहिजे, अंगातले तरतरीपणा येतोय चहानं.
हां हां. दिवसातनं कितीदा होतोय?
एकदाच होते चार वाजता, चार पाच वाजता करायचा झालं बघा.
हां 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 हां.
मग
आणि सकाळचा चहा?
सकाळचा सकाळी चहा बघा सहाला करायचा, सा सहा नंतर झालं मग दहा वाजता जेवण करायचं, दहा साडे दहा वाजता बकरी हिंडा हिंडायला सोडायची,
हां. सहा नंतर परत? हां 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 हां.
दिवसभर मग हिंडवायची.
मग दुधासाठी किती मेंढ्या पेळताय तुम्ही?
दुधासाठी मेंढी आता ह्या दूध देणारे आता वीसभर आहेत, तर काय ती एक लिटरभर दूध देतात.
हां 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 हां.
तेवढ्या बकऱ्यांचं म्हणजे थोडं थोडं दूध येतंय, लिटरभर निघतंय.
वीस मेंढ्यांचं एक लिटर दूध निघतंय.
हां, लिटर लिटरभर दूध निघतंय.
चूल कशी तयार केल्या?
चूल केली बघा, तीन दगडं मांडून आपली पातेलं वर ठेवलंय.
हां हां
आता त्या उकळायचा होला, तंबा लागला त्या उकळायला.
हां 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 हां.
आता दूध घालायची त्यात.
उघड्या माळावरची ही तीन दगडाची चूल.
तीन दगडाची चूल आहे बघा.
अरे वा. हं, हं, हं. पाणी नाहीच वाटतं, सगळं दूधच आहे यात.
अहो दूधच आहे नुसतं, बकऱ्या दुधाचं चहा करायचा.
हां हां हां.
वारं घाल की जरा त्यात.
दाता या पटीतनं फूक जरा ते.
मग आता चहा करून प्यायचा साहेब आणि हिंडवाई घेऊन जायचं.
हं, हं, हं. सकाळी किती वाजता सोडताय म्हटलं मेंढरं?
एक दहा वाजता बकरी हिंडाय सोडतोय आम्ही.
हं, हं.
दहा वाजता सोडली, संध्याकाळी सात वाजता जायचं जाग्यावर.
हं. हां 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 हां.
सात वाजता जायचं, सकाळी निवांत रासारी.
एकट्याचीच आहेत का?
ही बकरी ही दोघांची आहे.
हां हां
ही शिवाजी खिलारी त्यांची बकरी आहे ती.
हां. बर.
आणि मी आहे व्हायरल झालोय त्यांच्या.
हां हां हां.
आणि ती आपली आहे पलीकडची आहे.
बरं बरं, दोघांची मिळून आहेत काय?
हां, दोघांची मिळून आपली झाडाखाली आणून मारल्यात.
हां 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 हां.
जरा चहा करून प्यायचं म्हणले, जायचं.
मला एक सांगा, मेंढीच्या दुधाचा चहा आणि गाईच्या किंवा म्हैशीच्या दुधाचा चहा यामध्ये काय फरक असतोय?
हां हां. अहो लय फरक आहे.
कसं काय?
गाईच्या दुधाचा चहाच पित नाही.
हं.
गाईच्या दुधाचा, म्हशी दुधाचा आणि बकऱ्या दुधाचा लय फरक.
हां
सगळ्यात दूध हे श्रेष्ठ बकऱ्याचं आहे.
हां हां
घट असतंय, चहा चांगला होतोय, घट होतोय.
हां
आणि शेळी आपल्या शेळीच्या गाईच्या दुधाचा दूध चहा पाण्यागत होतोय.
हां हां
आणि तो आम्हाला आपणा चहा आपण खाऊ पेत पण नाही, प्यायला हे होत नाही.
हां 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 हां.
मग असा विषय आहे.
भरपूर जीवनसत्व असतात त्यामध्ये.
हां
मेंढी माऊली म्हणजे स्वच्छ पालापाचोळा खात असते, झाडपाला, औषधी वनस्पती, हं, सतराशे साठ प्रकारचा ते पाला खाते.
हां, झाडपाला खात्यात, वनस्पती सगळं वनस्पती सगळं खात्यात खात्यात. होय.
त्यामुळं तिच्या दुधामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जीवनसत्व आपल्याला बघायला मिळतं.
हाय हाय.
मग मला एक सांगा, हे दूध लहान मुलांच्यासाठी देखील फायदेशीर आहे.
एक नंबर आहे दूध लहान मुलासनी पण.
हं, हं.
तर पण कैसे काय होतोय, लय लहान पोरासनी चालत नाही, लय घट्ट असतोय दूध.
हां हां
शेळीचं दूध चांगलं.
हां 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 हां. बरोबर. फॅट जादा लागतंय का?
हे जर फॅट जोरात लागतंय, तेरा चौदा फॅट लागतंय.
किती लागतंय? हां.
होय.
मग डेअरीला घालताय का कधी?
बकऱ्याचं दूध कवा ऐकायच नसते साहेब, शेळीचं दूध ऐकतात.
हां हां
बकऱ्याचं दूध आपण तर कवा ऐकलेलं नाही.
हां हां हां.
कोण तर मागाय आला त्याला दूध फुकट द्यायचं, तर पण पैसे घ्यायचे नाही.
का बरं?
नाही तर दूध विकायचं नाही, चालतच नाही हो साहेब, असं आहे.
हां हां.
मग
मग मला एक सांगा, एवढी मेंढरामागं तुम्ही भटकंती करताय,
हां
सध्या निवडणुका सुरू आहे त्या, बरोबर आहे का?
आहेत की बरोबर.
सगळेजण सांगतायत की आम्ही धनगरांचा विकास करू, आम्ही धनगर समाजाला ह्याव देऊ, आम्ही धनगर समाजाला त्याव देऊ, धनगर जमातीला दहा हजार कोटी देणार असं सरकारनं सांगितलं होतं.
बर.
त्या अगोदर देखील एक हजार कोटी देणार असं सरकारनं सांगितलं होतं. त्यामधले काही पैसे तुम्हाला मिळाले का?
काय नाही मिळायला पैसे आपण,
एक रुपया तरी का मिळाले नाहीत बरं?
काय नाही.
हां, का बरं?
आम्हाला कुठलं कोण देते हो? आम्ही आपले आडगी धनगर आपली लागतोय बकरी राखायला. आम्हाला काय यातलं कोण काय माहिती देतंय, काय कळतंय आम्हाला का काय?
हां हां हां
हा, अडाणी सगळी आम्ही, असं आहे.
हां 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 हां.
मग काय करायचं आहे?
माननीय महादेवरावजी जानकर साहेब सध्या परभणी लोकसभा मतदारसंघातून उभारलेत निवडणुकीला, तर ते आपल्या समाजाचे आहेत.
बर. हां.
माननीय महादेवरावजी जानकर साहेब, त्यांचे वाडवडील देखील मेंढर राखत होते.
हं. हं.
त्यांचा जन्म देखील मेंढराच्या मागच झालेला आहे. ते मेंढपाळ कुटुंबामध्ये जन्माला आलेले आहेत.
बरोबर.
काय सांगाल त्या परभणी जिल्ह्यातल्या मेंढपाळ बांधवांना, आपल्या समाज बांधवांना माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना निवडून देण्यासाठी, विजयी करण्यासाठी?
देत तेच निवडून.
हां
आम्ही तिकडल्या धनगरांनी सांगणार त्याला सहकार्य करा.
आम्ही सगळे म्हणून देव निवडून देऊया, सगळे हे करूया ते करूया, असं नाही.
हां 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 हां. म्हणजे तुम्ही मेंढपाळ आहे म्हणून एक मेंढपाळांचा प्रतिनिधी संसदेमध्ये चालला आहे, मेंढपाळांचा प्रतिनिधी लोकसभेमध्ये चालला आहे.
मेन हां.
पहिल्यांदाच लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे.
सांगितलं जाणं मला का ध्यानात राहिले काय माझे?
हां दादा, मला एक सांगा, माननीय महादेवरावजी जानकर साहेब
हां
अरे इकडे चेक कर रे, इकडे कर.
यांना परभणी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळालेली आहे आणि माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा जन्म देखील मेंढराच्या मागे झालेला आहे, तुम्हाला माहिती आहे.
हां होय,
आणि एक मेंढपाळ पुत्र पहिल्यांदाच आता संसदेमध्ये जाणार आहे, लोकसभेमध्ये जाणार आहे. मेंढपाळ म्हणून तुम्हाला काय वाटते?
आम्ही त्याला सहकार्य करू की आमचा समाजाचा नेता एक उभा राहावा आणि यावा. आणि तिकडले आम्ही आमचे जर तिकडे मतदान नसलं तर तिकडल्या लोकांना आम्ही समजून सांगेन की बाबा त्याला निवडणुकीला मतदान करा, सहकार्य करा.
हां
बहुजन समाजात जाऊन सांगा सगळ्यांना की त्याला मतदान बितदान करा आणि त्याला
हं. हं.
विजय का
विजय करा.
हं, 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 हं. का बरं मेंढपाळांचा प्रतिनिधी जो आहे तो संसदेमध्ये गेला पाहिजे, लोकसभेमध्ये गेला पाहिजे असं तुम्हाला का वाटतंय?
आम्हाला जरा असं काहीतरी मिळावं, आम्हाला जरा सवलती मिळाव्या काहीतरी, म्हणून आम्ही म्हणतो एखादा आमचा नेता असावा.
हं. हं. हां हां
धनगर समाजाचा.
हां हां हां. माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी आत्तापर्यंत मेंढपाळांचे अनेक प्रश्न मांडलेले आहेत. धनगर समाजामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती त्यांनी जाणीव जागृती निर्माण केलेली आहे.
त्यांनी जे जागृ जागृती निर्माण करते, त्यांनी मेळावा ठेवते, तिथं पत्र आम्हाला काय जायला घडलंच नाही उगाच.
हां हां हां
त्यांनी त्यांचा मेळावा तिकडं असणार त्यावेळेला आम्ही कोल्हापूरमध्ये असणार.
हां हां. पण आता तुमचा एक प्रतिनिधी संसदेमध्ये जातोय, तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे त्यांनी काय केलं पाहिजे निवडून गेल्यानंतर?
निवडून गेल्यावर मेंढपाळांचं जरा संरक्षण काहीतरी केलं पाहिजे. मेंढपाळांचे शिक्षण, मुलांनी त्याला असे सवलती काहीतरी मिळायला पाहिजे, काहीतरी आरक्षण मिळालं पाहिजे, हे त्यांनी जरा लक्ष घातलं पाहिजे निवडून आल्यानंतर.
हं. हं, हं. हां.
आरक्षणाच्या प्रश्नावरती देखील माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी खूप जाणीव जागृती केलेली आहे. दिल्लीमध्ये त्यांनी पहिल्यांदा आरक्षणाच्या प्रश्नावरती एस टी आरक्षणासाठी धनगर जमातीला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी पहिल्यांदा मोर्चा काढला होता. त्यामुळे या लढवय्या नेत्याला निवडून दिलं पाहिजे म्हणून परभणीमधले जे सर्वसामान्य समाज बांधव आहेत त्यांना तुम्ही कशा पद्धतीने आव्हान करू इच्छिता, काय विनंती कराल त्यांना तुम्ही?
त्यांना विनंती म्हणजे सगळ्या मेंढपाळांनी एकत्र यावं आणि त्यांना सहकार्य केलं तर त्यांनी निव आले तर आपलं सहकार्य चांगलं होईल, असं
हां हां म्हणजे आपला आवाज तिथंपर्यंत पोहोचेल, आपला आवाज तिथंपर्यंत पोहोचेल असं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम मेंढपाळ बांधवांना वाटतंय.
पोचेल.
चहा या ठिकाणी तयार झालेला आहे, चहा घेऊया जरा, द्या मग चहा जरा.
आता आपण चहा घेऊया जरा.
हं.
हां,
आता चहाची पण हे सभ्या बोला नाही रे.
हे बघा चहा, चहा
बरं ते तू पे.
चहा प्यायला तर बघा या.
हे आपले एक समाज बांधव आहेत बघा कसे चहा
ते जैन समाज
धनगरच आहे
प्यायला लागले.
आहे, ते जैन समाज
ते पण.
असू दे, जैन समाजाचे आहेत तरी देखील मेंढपाळ बांधवांच्या बरोबर ते त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मेंढरांच्या दुधाचा चहा पिण्यासाठी ते या ठिकाणी आवर्जून आलेले आहेत.
आमच्यासारखे कायम असतात, आमच्या संग कायम आमच्या सोबत असते ते.
आणखीन एक आपला समाज बांधव बघा दुपारच्या या कडक उन्हामध्ये चहा पितोय आणि हे मेंढी माऊली देखील त्याच्याकडे बघते.
ए भैया, ए भैया, जरा हात नीचे कर की रे.
चहा पातेल्यानं पितोय तो. हां हां
काय त्याला काय बोलायचं समजत नाही.
हां अशा पद्धतीनं हे सगळं धनगरी जीवन जे आहे ते या ठिकाणी रणरणत्या उन्हामध्ये आपल्याला दिसून येते.
ए डबल साहेब चहा प्यायचं.
झाडाच्या सावलीला हा सगळा संसार या समाज बांधवांनी मांडलेला आहे.
ए पाटील रे. बरं साहेब चहा घ्या आता जरा.
महादेव जानकर यांच्यासाठी चाय पे चर्चा.
या चहा घ्या या.
महादेवराव जानकर येतील का इथे चहा घ्यायला आमच्यापाशी?
माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना घेऊन येण्याची जबाबदारी अमोल पांढरेची. अमोल पांढरे आज तुम्हाला शब्द देतो की ज्यावेळेस माननीय महादेवरावजी जानकर साहेब कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येतील त्यावेळेस चहा चहा घेण्यासाठी या ठिकाणी मी माननीय महादेवरावजी जानकर साहेब
तेव्हा आमच्या त्यांची मुलाखत करून घ्या.
चहा गार.
यांना
चहा गारवालाय.
निश्चितपणे घेऊन येईन, त्यांना विनंती करेन आणि मला खात्री आहे की ते आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी निश्चितपणे येतील.
पाणी किती ताणच आहे.
चहा तयार झालेला आहे बांधवांनो,
होय आता चहा प्यायचा साहेब.
चहा घेऊया आपण सगळेजण.
इसला.
अशा रीतीने आपल्या समाज बांधवांच्या बरोबर माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्याविषयी चाय पे चर्चा केलेली आहे. मेंढपाळ बांधवांच्या बरोबर माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या निवडणुकीसंदर्भात, उमेदवारी संदर्भात चाय पे चर्चा केलेली आहे. आणि या सर्व मेंढपाळ बांधवांना आनंद आहे की आमचा एक प्रतिनिधी या ठिकाणी संसदेमध्ये जाणार आहे, लोकसभेमध्ये जाणार आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तो आमचा आवाज बुलंद करणार आहे. त्यामुळे या सर्वांचे डोळे जे आहेत ते माननीय महादेवरावजी जानकर साहेबांच्या विजयाकडे लागलेले आहेत. या मेंढपाळ बांधवांनाही वाटते की आपल्या नेत्याच्या अंगावरती गुलाल पडला पाहिजे, आमच्याही अंगावरती खांद्यावरती गुलाल पडला पाहिजे. आणि त्यांनी मला विनंती केलेली आहे की माननीय महादेवरावजी जानकर साहेबांना अशाच पद्धतीनं एकदा चहा घेण्यासाठी आमच्या
आमच्या मेंढरात यावं ती.
बकऱ्यात येणे
मेंढरामध्ये, बकऱ्यामध्ये घेऊन यावं. आणि मी त्यांना शब्द दिलेला आहे की ज्यावेळेस जानकर साहेब कोल्हापूरला येतील, कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येतील, त्यावेळेस आवर्जून माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना हा चहा घेण्यासाठी मी तुमच्या मेंढरामध्ये निश्चितपणे घेऊन येईन.
गडमुडशिंगमध्ये
शेतात चहा घ्यायला एकदा जानकर साहेब यायलाच पाहिजे.
यायला पाहिजे, सगळ्यांची इच्छा आहे. आणि हा आहे मेंढरांच्या दु दुधाचा चहा,
दुधाचा चहा प्यायलाच पाहिजे.
जो आरोग्यासाठी अत्यंत चांगला आहे. साखर पावडर सगळं पिशवीतच असते, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये त्यांनी आपल्यासोबत आणलेलं आहे.
हो का इथं ते असं जाळ्यात असतंय सगळं आमचं, ते असं जाळ्यात असतंय.
जाळ्यामध्ये आहे सगळं ते. हं.
यातली साखर काढायची, चहा करायचा, प्यायचा.
हं. अत्यंत प्रेमळ हे सगळे आपले समाज बांधव आहेत आणि माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या विजयासाठी ते प्रार्थना करत आहेत.
चार वाजल्यात.
त्यामुळे लवकरच आपण
दात काढून दाताही फाट्या दिसतात.
ही चहाची पार्टी जी आहे, या चहाच्या पार्टीचा पूर्वार्ध या ठिकाणी थांबूया आणि उत्तरार्धामध्ये आपण माननीय महादेवराव जानकर साहेब यांचा विजय झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा या सर्व समाज बांधवांच्या सोबत एकत्रित येऊया, भेटूया.
खांद्यावर शाल घेईल की. चहा घ्यायला आमच्यापाशी यायचं आणि महादेवराव जानकर यांना गुलाल हे लागणार.
जय मल्हार, जय भारत.
जय हिंद.
जय हिंद.
माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे एका मेंढपाळाचं पोरग आहे, म्हणून आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही मेंढपाळ बांधवांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेत आहोत. त्यांना माननीय महादेवरावजी जानकर साहेब संदर्भात काय वाटतंय ते आपण त्यांच्याकडून ऐकूयात. मामा, एक मेंढपाळाचं पोरग परभणीमधून लोकसभा निवडणूक लढवते आणि संसदेमध्ये जाणार आहे, काय वाटतंय तुम्हाला?
बर बर होय. आम्ही निवडून आलो असं वाटतंय आम्हाला.
हां
आपलं मेंढपाळ म्हटलं बस बस, बाकीच काही नको आम्हाला.
हां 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 मेंढपाळांच्यावरती आजपर्यंत प्रचंड अन्याय झालेला आहे.
हा, अन्याय झालेला आहे. आम्हाला सहकार्य पाहिजे. कुठं तर परगावाला जातोय आम्ही, आम्हाला त्या साहेबांचं आमचा सहकार्य पाहिजे.
हां हां
असं आम्ही त्यांना निवडून आलो आहो असं आमची इच्छा आहे.
परभणीमधनं उभारलेले आहेत. परभणीतल्या मेंढपाळ बांधवांना तुम्ही काय सांगाल?
आम्ही सांगणार की त्यांना बाबा आमचे परभणीचे माणसं आहेत, तिथं बाळूमामा मेंढरं आहेत, त्या मेंढक्याने आम्ही सांगणार.
हां
तिथं जो लोक येतात ना त्या लोकांशी सांगणार बाबा ह्या माणसाला सीट निवडून आणा, असं आम्ही सांगणार त्यांचा.
हां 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 निवडून आले तर तुमच्यासाठी काहीतरी करेल असं तुम्हाला विश्वास वाटतोय?
अहो करणार की हो, आमचं बी करणार, आमचं सगळं करणार, ही नक्की करणार बघा.
हां हां हं, हां हां मामा जरा तुम्ही जरा
इकडे राहा, इकडे करा.
असू दे असू दे. मामा तुमचं नाव काय?
सत्यापासून
कपाळाला भंडार लावलेला आहे, मेंढरं पण राखताय. असंच एक मेंढरामागचं पोरगं संसदेमध्ये चाललंय, परभणीमधनं लोकसभेची निवडणूक लढवतंय. माननीय महादेवरावजी जानकर साहेब या नावानं संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश त्यांना ओळखतोय आणि आज त्यांनी परभणीमध्ये मोठं वादळ निर्माण केलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या धनगर समाज बांधवांना, ओबीसी बहुजन समाज बांधवांना सर्वांना वाटते की माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे लोकसभेमध्ये गेले पाहिजेत. मेंढपाळ म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मेंढपाळाला चांगलं व्हायला सगळ्यांनी निवडून द्यावं अशी सगळ्यांची इच्छा आमची आहे, मेंढपाळ
हां
आम्ही सांगणार त्यांना,
समाजाची.
हां हां
आम्हाला सांगणार सोलापूर जिल्ह्यात.
हा, आणि परभणी जिल्ह्यात आपल्या भागातली सत की बाळूमामाची मेंढरं असतात, त्या मेंढक्याशी <clears throat> भाविक आहेत त्याशी सुद्धा आम्ही सांगू शकतो.
हां हां काय सांगणार त्यांना?
त्याशी जानकर साहेबांनी निवडून द्या म्हणून जन ह्या ह्या शब्दांना आम्ही सांगतो.
माननीय महादेवराव जानकर साहेब यांना निवडून असं तुम्ही आव्हान करताय तिथल्या मेंढपाळ बांधवांना.
हो,
मेंढपाळ बांधवांचे प्रश्न सोडवतील असं वाटतंय का तुम्हाला?
सुटणार की.
सुटणार ना?
हां.
बरोबर आहे. तर हे होते कोल्हापूर जिल्ह्यातले काही मेंढपाळ बांधव. आपण यांच्याशी देखील या ठिकाणी त्या काय भाव ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्व मेंढपाळ बांधवांना असं वाटतंय की माननीय महादेवरावजी जानकर हे लोकसभेमध्ये गेले पाहिजेत आणि संसदेत त्यांनी आमचा आवाज जो आहे तो तिथंपर्यंत पोहोचवला पाहिजे, आमच्या समस्यांच्यावरती बोललं पाहिजे, आमच्या अडीअडचणी सोडवल्या पाहिजेत. या मेंढपाळ बांधवांच्याकडून माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना फार मोठ्या प्रमाणावरती सदिच्छा व्यक्त केल्या जात आहेत. रानावनामध्ये, माळ रानावरती, डोंगरदऱ्यामध्ये भटकंती करणाऱ्या या सर्व घटकांचा जानकर साहेबांना पाठिंबा मिळत आहे, आशीर्वाद मिळत आहे. त्यामुळे मला खात्री आहे की कोणत्याही परिस्थितीत माननीय महादेवरावजी जानकर साहेब यावेळेस विजयाचा गुलाल नक्की उधळतील आणि परभणीकर समाज बांधव, परभणीकर सर्वसामान्य जनता या ऐतिहासिक विजयामध्ये निश्चितपणे सहभागी होईल. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.